स्थानिक कलाकारांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी खोपोली युवा महोत्सव हक्काचे व्यासपीठ. खोपोली शहर व आसपासच्या परिसरातील स्थानिक कलाकारांना चालना देण्यासाठी, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी गेली वीस वर्ष खोपोली युवा महोत्सव या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते आहे. या कार्यक्रमातून अनेक तरुण व तरुणींनी आपले भविष्य घडवले व यशस्वी कलाकार म्हणून सर्वत्र ओळखले जात आहेत. अनेक वर्षापासून आयोजित करण्यात येत असलेला युवा महोत्सव यावर्षी देखील शुक्रवार चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जनता विद्यालय खोपोली रंगमंचावर आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन, हेल्पिंग हँड क्लब खोपोलीमार्फत तसेच स्वर्गीय अमोल जाधव यांच्या स्मरणार्थ आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक आयोजक मुकेश रुपवते यांनी आयोजित केलेला आहे. या महोत्सवाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन देणे व त्यांना हक्काचे व्यासपीठ देऊन त्यांचे भविष्य घडवणे असे असून शहरातील सर्व जनतेने खोपोली युवा महोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये सहभाग घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक मुकेश रुपवते यांनी केले आहे. तसेच येत्या चोवीस जानेवारी रोजी नागरिकांनी यूथ फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन शिवसेना नेते अनिल मेंढे यांनी देखील केले आहे.
येत्या शुक्रवारी म्हणजे चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता आपण जनता विद्यालयाच्या उज्ज्वल रंगमंचावरती खोपोली युथ फेस्टिवल या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं पाहता खोपोली युथ फेस्टिवल कार्यक्रमावरती जर सगळ्यात कोणाचं जास्त सहकार्य असेल ते माझे आधारस्तंभ आणि आपल्या सर्वांचेच लाडके आमदार आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या फाउंडेशनच्या मार्फत आणि हेल्पिंग हँड क्लब जे मागील एकवीस वर्षापासून खोपोली शहरामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवत असतं, या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हा कार्यक्रम येत्या चोवीस जानेवारीला सायंकाळी सहा वाजता जनता विद्यालयामध्ये करत आहोत. सदर कार्यक्रमामध्ये आपण फॅशन शो हे मेन अट्रॅक्शन आहे. आतापर्यंत आपण सगळ्यांनी बघितलं असेल की फॅशन शोचे भरपूर कार्यक्रम होतात, वेगवेगळ्या शहरांमध्ये कार्यक्रम होतात, पण आपला कार्यक्रम आणि इतर कार्यक्रम यामध्ये खूप फरक आहे. कारण इतर शहरातले जर तुम्ही कार्यक्रम बघितले तर एका हॉटेल्समध्ये आणि लिमिटेड लोकांमध्ये होत असतो. आपला जो कार्यक्रम आहे हा एका मोठ्या लेवलवरती जवळपास दोन ते अडीच हजार लोक या कार्यक्रमाला उपस्थित असतात. आणि त्याचबरोबर जे कॉस्ट्युम्स आपले आहेत ते मुंबई, पुणे, बँगलोर आणि हैदराबादच्या सिटी बरोबर जर तुम्ही कम्पेअर करायला गेलं तर इंटरनॅशनल कॉस्ट्युम्सला रिप्रेझेंट करतात. वेगवेगळे फॅशन डिझायनर या ठिकाणी यावर्षी येणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अट्रॅक्शन वेड मूवी जी रितेश देशमुखांची आहे त्या मूवीसाठी ज्यांनी कपडे डिझाईन केलेले म्हणजेच फॅशन डिझायनर श्रीयोग मोरे हे स्वतः या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आपल्या कार्यक्रमासाठी.
आणि आणि युथ फेस्टिवलमध्ये फक्त फॅशन शो पुरता मर्यादित आहे का इतरही काही सांस्कृतिक कार्यक्रम त्या इतरही त्याच्यामध्ये काही प्रोग्राम्स असतात काय याच्यामध्ये माहिती?
नक्की जमादार साहेब, आपण छान प्रश्न विचारला. मला स्वतःला आठवतं की दोन हजार चार साली जेव्हा छोटंसं रोपटं या शहरामध्ये लावलं तर फॅशन शो हा विचार जरी केला तर आई वडील किंवा शहरातले प्रतिष्ठित लोक माझी मुलगी या स्टेजवर नको असं म्हणत होते आणि अडवत होते. पण आज मी स्वतः बघतोय नगरसेवकांची मुलं आणि मोठ्या मोठ्या सामाजिक आर्थिक क्षेत्रातल्या लोकांची मुलं मला फोन करतात, मुकेश सर हमें चान्स चाहिए, मुकेश सर हमें फॅशन शो में लो. लहान लहान मुलं जर तुम्ही बघितलं ज्यांची क्षमता माझ्याकडे स्टेजवर उभी राहण्याची पंधराची आहे, ते अठ्ठावीस एकोणतीस मुलं आता भरून गेलेली आहेत, लहान मुलं मुली, आणि आणखी कॉल सतत चालू आहेत. आणि जसं जमादार साहेबांनी मला विचारलं की फक्त फॅशन शो हा टार्गेट आहे का, अजिबात नाही. खोपोली युथ फेस्टिवल ही एक वेगळी संकल्पना आहे ज्याच्यामध्ये डान्स, सिंगिंग, फॅशन शो आणि महत्वाचं म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात ज्या लोकांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे त्यांचा सत्कार घेणे, त्यांच्या पाठीवरती एक त्यांच्या कामाची थाप देणं, आणि ती थाप देण्यासाठी माझे लाडके आमदार येणारच आहेत, त्यांच्या हस्तेच आपण त्यांना त्या ठिकाणी सत्कार करणार आहोत.
आणि तिथं अ, खानपान व्यवस्था अ, अशी काही अ, असं पण आहे की कसं त्याबद्दल माहिती?
नक्कीच, छान प्रश्न विचारलात आपण. नियोजनाबद्दल बोलायला गेलो तर कालच आम्ही रायगड महोत्सवामध्ये त्या ठिकाणी उपस्थिती आमच्या टीमनी लावली आणि आम्ही जाहीर केलं की निःशुल्क असणार आहेत. पण एक गोष्ट सगळ्यात महत्वाची की ज्या ठिकाणी आपण निःशुल्क बोलतो त्या ठिकाणी क्राऊड मेंटेन करणं किंवा कार्यक्रमाचा दर्जा मेंटेन करणं खूप अवघड होत असतं. त्यामुळे आपण सिटिंग अरेंजमेंट अशी करत आहोत की पहिल्या पाचशे खुर्च्या ह्या व्ही I P sitting अरेंजमेंटमध्ये असतील. त्यामध्ये कोण असणार आहेत तर त्यामध्ये स्पर्धकांच्या घरची लोक, आमच्या शिवसेना पक्षातील किंवा विविध पक्षातील राजकीय लोक आणि त्यांचे परिवार, आणि माझ्या कार्यक्रमाला ज्यांनी सहकार्य केलेले आहेत त्यांचे परिवार, या सगळ्यांची एक सिटिंग अरेंजमेंट पाचशे पर्यंत असणार आहे. पुढचे पाचशे आपण गोल्डन चेअर्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये इतर पदाधिकाऱ्यांच्या मार्फत येणारे त्यांचे काही समर्थक असतील, आमदारांचे समर्थक समर्थक असतील, कर्जत खालापूरमधून येणारी लोक असतील, त्यांच्यासाठी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. आणि पुढच्या पाचशेंची जी सिटिंग अरेंजमेंट आपण केलेली आहे त्यामध्ये आपण एक छान कन्सेप्ट आज चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण सांगतोय की तुम्ही व्हॉट्सअपला स्टोरी ठेवा आमची, शंभर व्ह्यू जर तुमच्या स्टोरीला गेले दाखवा आणि तुमची तिकीट घेऊन जा. या सगळ्या सिटिंग अरेंजमेंट असणार आहेत. त्यानंतर निशुल्क हा शब्द कुठे आहे, तर निशुल्क शब्द म्हणजे प्रवेश पास हा निशुल्क आहे, त्यामुळे कितीही लोक आतमध्ये येऊ शकतात, पण सिटिंग अरेंजमेंट पाहिजे असेल तर प्रत्येकाकडे तिकीट असणं गरजेचं आहे, म्हणजे त्या नंबरच्या सीटवरती तो जाऊन बसू शकतो. दुसरी गोष्ट, खानपानची सेवा जर जर सेवा तुम्ही विचारली तर आपण चार स्टॉल दिलेले आहेत. परत एकदा प्रश्न पडतो की कमी स्टॉल का, कारण जर आपण एखाद्या स्टॉलवाल्याचा धंदा करायचा विचार केला तर तिथे लिमिटेड स्टॉल असणं गरजेचं आहे आणि रिपीटेड स्टॉल नसले पाहिजेत. मग त्या ठिकाणी विविध कॅफेवाला असेल तर तो फक्त एकच कॅफेवरती काम करणार आहे. एक डेझर्ट्स आहे जिथं केक आणि गोड आयटम्स तुम्हाला खायला भेटतील. दुसरं जर तुम्ही बघितलं पावभाजी अशा पदार्थ, म्हणजे वेगवेगळे स्टॉल लावले पण लिमिटेड स्टॉल ठेवले जेणेकरून ज्यांचा बिझनेस त्या ठिकाणी व्हायला पाहिजे स्टॉलवाल्यांचा तो झाला पाहिजे, या उद्दिष्टाने त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. धन्यवाद, आपण छान प्रश्न विचारला. स्पर्धकांची संख्या जर बघायला गेली तर शंभर पर्यंत आहे. लहान मुलांच्या गटामध्ये पस्तीस लहान मुलं आणि मुली उतरत आहेत, ज्यांचे इंटरनॅशनल कॉस्ट्युम्स आहेत. तुम्ही बघायला गेलं तर ते कॉस्ट्युम म्हणजे तुम्ही दैनंदिन जीवनात असे बघणारच नाही, म्हणजे तुमचे डोळे त्या ठिकाणी म्हणजे what next असा तुम्हाला प्रश्न पडेल, एवढे सुंदर कॉस्ट्युम्स आमच्या कॉस्ट्युम डिझायनर्सनी रेडी केलेले आहेत. त्यानंतर ज्युनियर मिस्टर खोपोली, मिस खोपोली, त्यामध्ये जवळपास तीस ते पस्तीस मुलं आहेत आणि मोठ्या मुलांचा राऊंड आहे त्यामध्ये तीस ते पस्तीस आहेत. नऊ डान्स आहेत आणि अकरा सिंगिंग आहेत, म्हणजे एकशे दहा पर्यंत जवळपास स्पर्धक त्या ठिकाणी स्वतःला सादरीकरण करणार आहेत. धन्यवाद पिंजारी साहेब, आपण जो प्रश्न मला विचारला, सॉरी, नक्कीच आव्हान करायला मला आवडेल, कारण माझे जे प्रयत्न आहेत ते खरं म्हटलं तर या खोपोली शहरातल्या कलावंतांना कुठेतरी एक स्टेज मिळवून देणं. स्थानिक कलाकार आहेत, मग ती लहान मुलं असू देत, मधल्या गटातली मुलं असू देत, स्थानिक कलाकारांना जेव्हा आपण कलागुणांना वाव देतो ते इथून घडतील आणि भविष्यामध्ये मुंबई किंवा पुण्यासारख्या शहरामध्ये स्वतःला सिद्ध करतील. ज्वलंत उदाहरण आहेत आपल्याकडे. आपल्या खोपोली शहरामधून माधवी निमकर सारखं एक एवढं मोठं कॅरेक्टर आहे जे आज टीव्ही सिरियलवरती जर तिच्यासाठी कोणीतरी गॅदरिंग ठेवली नसती शाळेमध्ये तर आज ती एवढी मोठी सिरियल ऍक्ट्रेस नसती. त्याच पद्धतीने मुकेश रुपवते सुद्धा एकवीस वर्ष काम करतो. तुमच्या सगळ्यांच्या मनात प्रश्न पडत असेल की मुकेश रुपवतेची माणसं कुठे आहेत, मुकेश रुपवतेने एकवीस वर्षामध्ये घडवलेली मुलं कुठे आहेत, तर टीव्ही सिरियलमध्ये काम करतात. या वर्षी जी आपल्याला सेलिब्रिटी म्हणून लाभलेली आहे ती सोनी मराठीवरती एक सिरियल चालू आहे, जुली शेलार त्यांचं नाव आहे. सिरियल सिरियल का नाम क्या? कट करावं लागेल.
महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जो मला प्रश्न विचारतायत की मुकेश रुपवतेंच्या कार्यक्रमामधून कोणी कोणी करिअर घडवलं, तर माझ्या कार्यक्रमामधून ज्यांनी करिअर घडवलं ते आज सोनी मराठीवरती सु सावली होईल सुखाची मध्ये लीडमध्ये काम करत आहे आणि तिलाच आपण या ठिकाणी बोलवत आहोत. कारण मला असं वाटतं की ज्या लोकांनी माझ्या कार्यक्रमामध्ये भाग घेतला होता आणि आज सोनी मराठीवरती जर ती लीडमध्ये काम करत असेल तर त्यांना नक्कीच ही संधी भेटली पाहिजे. त्याचबरोबर देव माणूस मधल्या दोघंही कॅरेक्टर जे आहेत त्यांच्याबरोबर आपलं फायनल सेटअप बोलणं चालू आहे, ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणखी दोन मराठी सिरियल्सच्या ऍक्ट्रेस बरोबर बोलणं चालू आहे, त्यांची नावं आम्ही उद्यापर्यंत नक्कीच तुम्हाला कळवू, कारण रायगड महोत्सव जो चालू होता त्याच्यामुळे आपण जास्त ऍक्ट्रेस बरोबर कम्युनिकेशन थांबवलं होतं आणि नक्कीच थोड्या दिवसामध्ये म्हणजे उद्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचून जातील की कोण कोण सिरियल ऍक्ट्रेस या ठिकाणी येत आहेत. आणि नक्कीच मी अभिमानाने सांगेल की हेल्पिंग हँड क्लब फक्त कार्यक्रम राबवत नाही, ते हेल्पिंग हँड क्लब याच्यामधून झालेला हा जो नफा असतो तो काही संस्थांना डोनेट करत असतो. जसं की कर्जतमध्ये आपली वेणगावमध्ये सॉरी श्रद्धा रिहॅबिलिटेशन सेंटर आहे जी मेंटली रिटायर्ड लोकांवरती काम करते. आपण जर प्रत्येक वर्षी त्यांना योगदान देत असतो. त्याचबरोबर आपण शालोम एज्युकेशन सोसायटी खोपोलीमधले त्यांनाही योगदान दिलेले आहे, कॅन्सर पेशंट्सला आपण योगदान दिलेलं आहे. हेल्पिंग हँड क्लब ठीक आहे, सगळ्यां हेल्पिंग हँड क्लब इव्हेंट करतो, इव्हेंट केल्यानंतर योगदान सुद्धा त्यामधून करत असतो. नक्कीच आपण तीन दिवस सगळेजण बघत आहोत की शहरामध्ये एक आनंदाचं वातावरण चालू झालेलं आहे आणि हे आनंदाचं वातावरणाचं जर खरं कारण कोण असेल तर आमदारांचा विजय. खोपोलीकरांनी आमदारांना विजय मिळवून दिला आणि आमदार म्हणजे खुल्या मनाने सांगत आहेत की तुम्हाला जे कार्यक्रम राबवायचे मी तुमच्या बरोबर आहे, करत जा. तीन दिवस असं खोपोलीमधलं जे वातावरण तुम्ही पाहिलं रायगड महोत्सवच्या मार्फत, तर खरंच एक आनंदी वातावरण होतं. सगळेजण आपल्या मुलाबाळांसकट कार्यक्रमाला येत होते, आनंद घेत होते. आता राहिला सवाल की खोपोली युथ फेस्टिवलला का रायगडकरांनी खोपोलीकरांनी यावं, तर ही वेगळी कन्सेप्ट आहे. यामध्ये कॉस्ट्युम्स रिप्रेझेंट केल्या जातात. यामधून जर तुम्ही बघितलं तर मुलांनी स्वतःला फॅशन इंडस्ट्रीमध्ये, बॉलिवूडमध्ये किंवा मराठी सिरियल्समध्ये जाण्याचे रस्ते खुलत असतात. हा कार्यक्रम स्थानिक कलाकारांचा आहे, स्थानिक कलाकार स्वतःला रिप्रेझेंट करणार, त्यामुळे आपल्या मुलांना, आपल्या मैत्रिणीला, आपल्या नातेवाईकाला बघण्यासाठी आपण त्या ठिकाणी यावं. आणि त्याचबरोबर आमदार साहेबांवरती आपलं सगळ्यांचं प्रेम आहे, एवढं छान इन्व्हेस्टमेंट त्यांनी केलेली आहे, तर या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त लोकांनी आनंद घ्यावा, कारण कार्यक्रम हा निःशुल्क आहे.
ससने जय महाराष्ट्र. मित्रांनो, येत्या चोवीस तारखेला चोवीस जानेवारी रोजी खोपोली शहरामध्ये भव्य दिव्य असा युथ फेस्टिवल सन्माननीय मुकेशजी रुपवते आमचे कॉलेज कक्षेचे खोपोली शहराचे प्रमुख आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली जवळजवळ वीस वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी खोपोली शहरामध्ये होत असतो. ह्या वर्षी त्याचा एकविसावा वर्ष आहे आणि तो भव्य दिव्य असा प्रोग्राम खोपोली शहरामध्ये होणार आहे. हा कार्यक्रम आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन मार्फत आणि हेल्पिंग क्लब हँड यांच्या मार्फत तो कार्यक्रम घेतला जाणार आहे आणि खूप छान कार्यक्रम दरवर्षी याला लाखोची लोकांची गर्दी असते, मोठ्या प्रमाणावरती तो हॉल गजबजलेला असतो. याही वर्षी तो कार्यक्रम खूप सुंदर पार पाडणार आहे. मुकेशजी यांची खूप त्या पाठीमागे त्यांची मेहनत असते आणि या मेहनतीला चांगलंच नक्कीच स्वरूप त्या दिवशी मिळेल. आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला या. आम्ही त्या कार्यक्रमाला येणार आहोतच, पण सर्व खोपोलीकरांना विनंती आहे की आपण तो कार्यक्रम त्या दिवशी नक्कीच एन्जॉय करण्यासाठी त्या ठिकाणी या. धन्यवाद.
मी सर्व खोपोलीकरांना खरंच विनंती करेल की येत्या चोवीस जानेवारीला जनता विद्यालयामध्ये सायंकाळी सहा वाजता या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. जास्तीत जास्त संख्येने आपण यायचे, कारण कार्यक्रम हा वेगळ्या पद्धतीचा आहे आणि आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी भरपूर म्हणजे अनलिमिटेड फन, अनलिमिटेड आनंद त्या ठिकाणी मिळणार आहे.
तोच काम सांस्कृतिक कुठं. ती.